हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. सर तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर आज माझा गुरुचरित्राचा पारायणचा पाचवा दिवस आहे आणि हे चार पाच दिवस कसे गेले हे सुद्धा कळालं नाही. तर ती सकाळची सेवा मी पहाटेचंच करून घेते, कारण नंतर मग आणि उठले ना इकडं तिकडं तिच्याकडेच लक्ष द्यावं लागतं आणि मग आपलं पहाटेचं बरं वाटतं, शांत मनाने आणि शांत चित्तेने वाचूनसुद्धा होतं आणि छान वाटतं पहाटेचं वाचल्यानंतर. तर चला आता पारायणचा तर पाचवा दिवस आहे आणि घरातलंसुद्धा आवरले, स्वयंपाक वगैरे, पण भांडी वगैरे आहेत अजून घासायची. पण म्हटलं अगोदर काय झालं, सकाळी मी पूजा केली पण फुलं नव्हते, तर तर आता फुलं आणलेत. तर आणि स्वामींना असा सुवासिक गजरासुद्धा आणलेला आहे, तो अर्पण केलेला आहे स्वामींना आणि फुलंसुद्धा आता वाहते आणि मंदिरातसुद्धा व्हायचे राहिलेत. फक्त पूजा केले सकाळ सकाळ. माझे जे जेवढे आजच्या दिवसाचे अध्याय होते ते वाचले आणि नंतर मग मंदिरातलीसुद्धा म्हणजे देवघरातलीसुद्धा रोजची पूजा आवरून घेतली आणि नंतर मग स्वयंपाकाला वगैरे लागले. तर आता मला जायचं होतं मंदिरात, तर म्हटलं आज सकाळ सकाळ मंदिरात जावं, कारण आज आहे संडे, रविवार आहे, अन्वीला पण सुट्टी असते. तर म्हटलं सकाळचं मंदिरात खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यासाठी म्हटलं आज सकाळ सकाळ जाऊन या यावं. बाकीचं काय घरातलं काम मी नंतर करणार आहे, आता काय पूजा वगैरे झाली म्हणजे निवांत. तर हे बघा आजचं असं स्वामींचं सुंदर असं रूप आहे, गजरा अर्पण केला, किती छान असं दिसत आहे. आणि पेरू आज नैवेद्यासाठी ठेवलेला आहे. सकाळचं नैवेद्य मी सकाळीच हे केला, जेव्हा मी स्वयंपाक केला लगेच मी भाजी नव्हती बनवली म्हणून चपाती आणि दूध साखरचा नैवेद्य दाखवला आणि जो आपण खा खाईल तोच स्वामींना नैवेद्य दाखवायचा असतो म्हणून मी तोच दाखवला. आणि चला झालेली आहे पूजा करून आणि आता मंदिरातसुद्धा मी फुलं वगैरे वाहते आणि आज अशी रांगोळी काढलेली आहे, तर छान वाटते की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर चला इथंसुद्धा हे करते, फुलं वाहते आणि लवकर सकाळ सकाळ असं मंदिरातून जाऊन येते स्वामींच्या मठात, कारण काल गेली नाही, मला काल झालंच नाही मंदिरात जायला मठामध्ये. तर आज म्हटलं सकाळ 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 स्वामींच्या मठात जावं. तर आता वाजले होते दहा, अजून आवरेपर्यंत वगैरे साडेदहा होतील, कारण अन्वीची सुद्धा आंघोळ करायची बाकी आहे. तर म्हटलं काय रोजच हे घरातलं काम आहे, तर आज म्हटलं जरा निवांत असं मंदिरातून जाऊन थोड्या वेळ बसावं, कारण घर काय रोजच तेच उठलं की काम आलं की करावं म्हटलं. भांडी तेवढी राहिलेत, कपडे वगैरे मी आंघोळ करायच्या आधीच धुवून घेतलेत, त्यामुळे काय कपड्याचं टेन्शन नाही, फक्त आता भांडी राहिलेत, आता ते नंतर मी घासणार आहे. तर चला आता इथं सुद्धा दिवा अगरबत्ती केली, सकाळीच केली तरीसुद्धा अजून एकदा केली फुलं वगैरे वाहिल्यानंतर. तर अशा पद्धतीची इथली सुद्धा पूजा आहे ते तुम्हाला दाखवली. आणि आज जरा वेगळी रांगोळी काढली, रोज असं लक्ष्मीची पावले आणि स्वास्तिक काढत असते किंवा एखादं छोटंसं फूल, तर आता आज जरा छोट थोडं मोठं काढलेलं आहे.
आणि चल. तर आता अकरा वाजलेत आणि मी मंदिरातसुद्धा आले, नमस्कार वगैरे केला स्वामींना. आणि इथं बघा मठामध्ये किती म म्हणजे खूप मोठी संख्या आहे की Parayan बसलेत, काही पुरुषसुद्धा असतील आणि काही महिलासुद्धा. तर आता इथं तर आज जरा लवकरच म्हणजे थोडेसेच अध्याय असतील, त्यामुळे लवकर झालेलं आहे वाचून, त्यामुळे आता इथं काही महिला नव्हत्या. आता नंतर मग दुसरा एक टायमिंग आहे एक ते तीन, त्या वेळेत असते. तर आता थोड्या वेळ मी इथं मंदिरामध्ये बसणार आहे आणि किती छान असं प्रसन्न वातावरण झालं आहे बघू शकताय तुम्ही. आणि एक मठात आल्यानंतर वेगळंच मनाला समाधान भेटतं. तर इथं अन्वीची घाई चाललेली, मम्मी चल चहा प्यायला. तर तिथं चहा होता, तर तिथं त्या काकूंनी सांगितलेलं चहा पिऊन जा, सगळ्या सर्वांना सांगत होत्या त्या. तर अन्वीची घाई चाललेली, मम्मी चल चहा प्यायला. तर चला आता थोड्या वेळ इथं बसते आणि नंतर घरीसुद्धा जाते, कारण भांडीसुद्धा आहेत घासायची. आणि आमच्या घरापासून हा जवळच आहे मठ, रिक्षाने यायला नाही म्हटलं तर दहा पंधरा मिनटं जातेत, पण छान वाटतं, जवळच आहे, त्यामुळे मी येते सारखं. तर आता घरी आले आणि पहिल्यांदा पहिल्यांदा भांडी घासून घेतले, पण भांडी घासायच्या आधी जेवण वगैरे करून घेतलं, कारण सकाळी चहाच फक्त पिलतं, त्यामुळे भूक लागलेली. आधी जेवण वगैरे केलं अन्वीनी आणि मी, आणि नंतरच मग हे किचनवरचं आवरायला घेतलं. तर मंदिरात नाही म्हटलं तर एक सव्वा तास एक दीड तास थांबले, छान वाटलं, शांत मन असं प्रसन्न झालं. आणि मग आता म्हटलं चला जेवण वगैरे करूया. आणि आता वाजले होत्या एक, तर आज खूप उशीर झाला मला किचनवरचा आवरायला, पण होतं असं अधूनमधून. संडे दिवशी तर मी निवांत असं आवरते, त्यामुळे मी काय एवढं टेन्शन घेत नाही की. आणि जेव्हा अन्वी स्कूलला जाईल ना तेव्हा माझं बरोबर असं टायमिंगला काम होतं, बाराच्या आत किंवा अकराच्या आतच होऊन जातं काम, पण संडे दिवशी असं निवांत. आणि आज मला सकाळ सकाळ मंदिरात जावंसं वाटलं मठामध्ये स्वामीच्या, त्यामुळे मी सकाळ सकाळ जाऊन आले, एक दीड तास तिथंच थांब बसले शांत. आणि नंतर मग अन्वी पण नंतर म्हणायला लागली, मम्मी मला भूक लागली, कारण लहान लेकरं एका जागेवर खूप उशीर बसू शकत नाहीत, त्यामुळे मग चल म्हटलं जाऊया घरी. मग घरी आलो, बा जेवण वगैरे केलं, भांडी घासली आणि आता किचन वाटा क्लीन करून घेते. तर आता काय बाकीचं काम झालेलं आहे, आता थोड्या वेळ निवांत आराम करणार आणि नंतर मग दुपारनंतरचं काही रुटीन म्हणजे काही एवढं काम नसतं, कारण तुम्ही बघू शकता आताच भांडी वगैरे घासलेत आणि नंतर मग काही नाश्त्याची किंवा अन्वीनी काही खाल्लं वगैरे तरच तेवढीच भांडी पडतात. आणि संध्याकाळची चहा म्हणजे पाच सहा वाजता बनवलेला चहा, त्यामुळे काय भांड्याचं तर टेन्शन नाही. पण आता थोड्या वेळ आराम करतो. अन्वीसुद्धा काय तिचा होमवर्क करेल ती किंवा खेळत बसेल, तिला आता आठवडाभर सुट्टी आहे क्रिसमस नाताळाची, त्यामुळे ती आता मग घरी असते, त्यामुळे कामाला जरा थोडासा लेट होतं, कारण लहान मुलं असले की पसारा काढते, हे करते, त्यांच्याकडे निम्मं लक्ष असतं आणि आपलं कामावर निम्मं लक्ष असतं. तर असो, तर चला झालेलं आहे किचन क्लीन करून, तर आता थोड्या वेळ आराम करतो आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
श्री Swami samarth, श्री Swami samarth, श्री Swami samarth, श्री
तर आता इथं बघू शकताय, आता वाजले होते एक दीड वाजलेत आणि आता म्हटलं थोडा आराम करावं. तर हिने बघा काय चालू आहे, बसायला वगैरे टाकले जसं मी टाकते तसं आणि जपाची माळ घेतली आणि चालले श्री Swami samarth. लहान मुलं कसं असते, जसं आपण घरात वागतो किंवा आपण काय करतो तेच बघून लहान मुलं करतात आणि मला खूप छान वाटतं अन्वी हे करते, कारण एवढ्या लहानपणापासून तिला आवड आहे. आणि जेव्हा मी हे करेल ना, मोबाईलवर जप वगैरे लावेल किंवा काही स्वामींची गाणी असते ते लावेल, तर त्याच्यावर खूप छान ती गुणगुणत बसते. तर मला छान वाटते ही अशी करते. आणि तिचं आता चाललेलं मम्मी नको शूट करू, तर मी तरीसुद्धा मी म्हटलं नाही आणि मी शूट नाही करत, टॉर्च फक्त लावला आहे, तू कशी करते ते बघण्यासाठी. तर तिचं चाललेलं श्री Swami samarth. अजून माळ पण तिला नीट धरता येत नाही, तरीसुद्धा ती प्र प्रयत्न करते आणि तिचं असं चालू असतं. त्यामुळे मला ग्रंथाकडे लक्ष द्यावं लागतं, कारण एकदा आता पारायणच्या सप्ताहात ग्रंथ उचलायचा नसतो. आणि जेव्हा मी गुरुवार करते ना स्वामी समर्थांचं, तेव्हा मग ते आपलं स्वामी चरित्र सारामृत कसं ते उचललं तरी चालतं, मग ती उचलून वाचत बसते. पण आता ग्रंथाचं मला लक्ष द्यावं लागतं, नाही तर ही कारभार तिचा चालूच असतं आणि तिला काय वाचता येत नाही तरी चालू असतं. पण तिच्या परीने ती खूप छान अशी इथं जप करत होते, मला खूप छान वाटलं बघून.
श्री Swami samarth. सर्वांचं भलं कर, रक्षा कर आणि मम्मीला सुखी ठेव आणि पप्पाला सुखी ठेव
आणि तुला?
आणि मला सुखी ठेव.
तर चला आता पाच वाजले, तर अन्वी खूप उशीर झालं पाठीमागं लागलेली की मम्मी चल चहा बनवू आपण, चल चहा बनवू. तिला हो प्यायचं होतं चहा आणि दूध. तर चला आता चहा बनवते. आणि अन्वी काय करते म्हणजे जेव्हा मी पूजा मांडेल खाली चौरंगावरती तेव्हा तिचं असं चालू असतं, कुठं जप करणे, कुठं पोतीच वाचणे. तर ते थोडीशी क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर चला ज जसं आपण करेल तसं लहान मुलं करते. आणि मंदिरातसुद्धा गेल्यानंतर स्वामींना छान असा मुजरा करते, तिला सांगावंसुद्धा लागत नाही. आणि नमस्कार केल्यानंतर एवढंच फक्त म्हणते की सर्वांचं भलं कर, रक्षण कर आणि कल्याण कर आणि माझ्या मम्मीला आणि माझ्या पप्पाला सुखी ठेव आणि मला पण सुखी ठेव. तर हे तिचं वाक्य पाठच झाले. आणि ती जिथं जेव्हा मंदिरात जाईल किंवा घरीसुद्धा नमस्कार कर करेल तेव्हा ती ही बोलते म्हणजे बोलते, तिला काही सांगावं लागत नाहीत. तिलासुद्धा आता सवय झाली माझं ऐकून ऐकून. तर चला आता चहा बनवून घेते. आणि तर या चहा प्यायला चहासुद्धा तयार झालेला आहे. आणि ह्या चार पाच दिवसात चहाचं प्रमाण जास्त वाढले, कारण पहाटेच उठल्यामुळे चहा पिल्याशिवाय थंडीसुद्धा जात नाही आणि फ्रेश वाटतं स तर या चहा प्यायला. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.